स्वागत. अ, मंडळी, लाईव्ह येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या आय डीवरती सतरा हजार प्रेक्षक मंडळी पूर्ण झालेले आहेत. तसेच काही तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, त्याची तुम्ही उत्तर नक्की द्या. अ, कोणत्या कोणत्या विषयावरती कोणत्या कोणत्या विषयावरती आम्ही व्हिडिओ कराव्यात असं तुम्हाला वाटतं? अ, आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच अ, नवीन जे प्रेक्षक मंडळी आहेत ते या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि आभार. अ, मंडळी, अ, कोकणातून तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता मी एक पोल तयार करतोय आणि तुम्ही त्या पोलचं उत्तर द्या, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ करायला आवडतील आणि अ, नवीन नवीन व्हिडिओ मला करायला कायमच आवडतात, आपल्या आय डीवरती सुद्धा येत आहेत. तर कोकणामधून प्रथम तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर विषय असा होता की मी नवीन नवीन व्हिडिओ बनवतोय आणि त्याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत. काही प्रेक्षक मंडळींनी मला मेसेज करून सांगितलं आहे इंस्टाग्रामवरती की अ, नानू अशा अशा व्हिडिओ कर किंवा अशा प्रकारच्या व्हिडिओ झाल्या पाहिजेत. काही व्हिडिओमध्ये साऊंड कमी येतोय, काही व्हिडिओमध्ये अ, काही गोष्टी कमी आहेत. तर त्या संदर्भात अ, तुमच्याशी चर्चा करण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. बाकी अ, तुम्हाला आपल्या व्हिडिओ कशा वाटतात किंवा आपल्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. अ, सहा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं नाव गाव मला कमेंटमध्ये सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. तुमचे प्रश्न किंवा तुम्ही मला सांगितलेल्या सजेशन मला ऐकायला बरे वाटतील. अ, तुम माझ्याकडून काही चुकत असेल किंवा माझ्या व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारच्या अपेक्षित आहेत किंवा मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवल्या पाहिजेत याबद्दल सुद्धा तुम्ही मला सांगितलं, गाईड केलं तर मी न-, आणखीन चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रयत्न करेन. अ, सहा जण लाईव्हला आहेत मंडळी. अ, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी तुम्हाला नावानिशी ओळखत नाही, पण जर तुम्ही तुमचं नाव कमेंटमध्ये टाकलं तर मी तुमच्याशी नावानिशी बोलू शकतो. कारण अ, कसं असतं, आपल्याला जे प्रेक्षक मंडळी आपल्याशी पाहत आहेत, आपल्याशी बोलणार आहेत, त्यांच्याशी आपण डायरेक्ट कनेक्ट होण्यासाठी आपल्याला त्यांची ओळख होणं गरजेचं आहे. तर अठरा जण लाईव्हला आहेत मंडळी. लाईकचं बटन सुद्धा नक्की दाबा. अ, लाईव्हला आलेलो आहे आणि प्रश्न असा होता की कोणत्या कोणत्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात, कोणत्या कोणत्या व्हिडिओ करू मी. तसेच तुमचं नाव गाव कमेंटमध्ये टाकलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल आणि एक, अ, अनोळखी ओळख आपली ओळखमध्ये तयार होईल, जेणेकरून नाव गाव सहित मी तुमच्याशी चर्चा करेन, बोलेन. तर मंडळी, अ, कसे आहात? एकोणीस जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. आपले सतरा हजारपेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी झालेले आहेत, त्यातील एकोणीस जण आपल्या सोबत आहेत. नवीन व्हिडिओ काही कन्सेप्ट आहेत आणि गेम बीट गडचिरोलीमधून बोलतात दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा जेणेकरून तुम्हाला मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. सव्वीस जण आहेत. गडचिरोलीमधून गंभीर दादा जोडले गेलेले आहेत आणि तुमचं नाव सांगितलं तर मला सोपं होईल बोलायला. सव्वीस जण आहेत मंडळी. आपल्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून सांगा. कशा प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतात हे कमेंट करून सांगा. आमचे प्रयत्न असतील चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला. आणि विशाल दादा नमस्कार. विशाल दादा, तू आपले व्हिडिओ जर बघत असशील तर तुला आपले व्हिडिओ कोणत्या व्हिडिओ आवडतात आणि कशा प्रकारच्या व्हिडिओ तुला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला आवडतात किंवा तुझ्या काही डोक्यामध्ये काही कन्सेप्ट असतील किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ झाल्या पाहिजेत किंवा काही विषय असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या विषयाला अनुसरून आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ह्याच्या आधी मला काही प्रेक्षक मंडळींनी सुद्धा सांगितलं आहे, सत्तावीस जण जोडले गेलेले आहेत. ह्याच्या आधी काही प्रेक्षक मंडळींनी मला काही गोष्टी सांगितल्या, त्यांच्याकडच्या संकल्पना सांगितल्या ज्या की शॉर्ट फिल्मसाठी मला उपयोगासाठी आहेत, त्या मी राईट नोट डाऊन करून ठेवलेल्या आहेत. आणि त्या तसंच काही तुम्हाला जर सुचत असेल तुमच्या गावाकडचं, तुमचं गाव कुठचं, म्हणजे आता कोकणातले खूप सारी गावं आहेत, काही लोकांना ती गावं माहीत पण नाहीत, तर तुम्ही अशी गावं सांगा जेणेकरून ती अजूनपर्यंत अपरिचित आहेत आणि मग आपण त्या गावांच्यात जाऊ, व्हिजिट करू, त्या गावांची माहिती घेऊ, किती सालापासून आहेत, त्यांच्या गावातील मंदिरं कुठची आहेत, किती साल जुनं मंदिर आहे त्यांच्या गावात, डोंगर आहेत, कुठचे किल्ले आहेत, ह्या गोष्टी अशा गोष्टींच्या माध्यमातून बाहेर पडत असतात. तर तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगा तुमचं गाव कुठचं, जेणेकरून आम्हाला नवीन गावांमध्ये व्हिजिटसाठी आम्ही जातो आणि त्या गावांची माहिती कलेक्ट करतोय. तसेच लग्नामध्ये सुद्धा जातो, लग्नांची हळदी, लग्नाच्या व्हिडिओ सुद्धा आम्ही शूट करतो, यूट्यूब चॅनलवरती अपलोड करतो. कसं असतं, त्या आठवणी आपल्या चॅनलवरती बनून राहतात, जेणेकरून तुम्ही भविष्यात त्या कधीही उघडून बघू शकता. त्याच्यामुळे अशा सुद्धा आम्ही ऑर्डर घेतो. येण्या जाण्याचा खर्च तुमच्याकडून असतो, त्याच्यामुळे तो आम्ही घेतो. बाकी प्रमोशनचे थोडेसे चार्जेस असतात ते घेतो. बाकी तो जो एक आनंद असतो, अल्बम तर खूप जण करतात पण अल्बम खराब होऊन जातो, पण ह्या ज्या व्हिडिओ आम्ही ज्या बनवत असतो त्या कधी खराब होऊन जात नाही. तुम्ही आपल्या आय डीवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, जेणेकरून खूप जणांच्या हळदीच्या लग्नाच्या व्हिडिओ आपल्या आय डीवरती आहेत, तर तुम्ही त्या नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या लग्नामध्ये किंवा लग्नात किंवा कुठचे एनिथिंग जर गोष्टी कैद करून ठेवायच्या असतील तर त्याच्यासाठी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून आम्ही तुमच्या सगळ्या व्हिडिओ चांगल्या प्रकारे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवत जाऊ.
तुम्ही त्या कधीही पाहू शकता. मंडळी, बाकी तुम्ही कसे आहात हे कमेंट करून नक्की सांगा. आय डीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं नाहीत की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात, तर याचा अर्थ असा मी समजतो की मला ज्या वाटतात व्हिडिओ बरोबर आहेत त्याच मी कंटिन्यू करत राहाव्यात आणि त्याच्यातून आणखी नवीन नवीन काही गोष्टी घडत राहतील तर त्या तुम्ही खरंच सांगाव्या. कारण आज काही गोष्टी आहेत, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन यायच्या आहेत, तर त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईनच. बाकी फणसाची कुरी जर कुणाला माहीत नसेल तर मी तुम्हाला दाखवतो. कोकणी मेवा जर तुम्हाला बघायचा आहे तर मी दाखवतो. बघा, कोकणी मेवा आमच्याकडे आलेला आहे. तर कोकणचा मेवा, ससी कोपरजी, हाय नमस्कार. कोकणचा पसरवून ठेवला आहे. लाल जाम कोणाला जर आवडत नसतील तर मला सांगा, लाल जाम कोण कोण खातो कमेंट करून नक्की सांगा. कारण लाल जाम खायला एक मजा येते, जाम भरपूर मजा येते. हे बघा, हा लाल जाम आहे, लाल जाम कोकणी मेवा आहे. आणि मी गावावरून येताना घेऊन आलो होतो. तर हा पहा, इथं फणसाचा आहे, इकडे मँगो ठेवलेले आहेत आणि इकडे जाम आहेत, शेंगा आहेत शेकटाच्या. त्याच्यानंतरला तिकडे पीठ आहे आमच्या आईने दिलेलं. तर कोकणी मेवा जर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल, हे लाल जाम सहसा जास्त कुठे भेटत नाही, तर लाल जाम सुद्धा तुम्हाला पाहिजे असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही तुमची ऑर्डर घेऊन लाल जाम पाठवू शकतो. हो, हा जो लाल जाम असतो तो खायला चवीला एकदम चवदार असतो आणि पांढरा सुद्धा त्याचप्रमाणे चांगला असतो. जर कोकणातून कोण असेल तर त्यांना माहीत असेल की लाल जाम, पांढरा जाम, एक इलायटी जाम येतात, असे बऱ्याच प्रकारचे जाम असतात. तर ते सुद्धा एकदम टेस्टी असतात आणि ते खावेत म्हणजे भूक चांगली लागते. हे जाम खाल्ले की मी साधारण तीन भाकऱ्या तरी खातो आणि भात. तर कोकणी मेवा खायला या सगळ्यांनी. आता मला सांगा, हा जो जाम आहे हा या जामाला तुमच्याकडे काय बोलतात? म्हणजे हा जो पांढरा जाम आहे याला प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. म्हणजे आता काही ठिकाणी काजू ह्याला बोलतात, त्याच्यानंतर इलायटी जाम बोलतात, काही ठिकाणी साखरपा जाम बोलतात, बरेच नावं आहेत ह्याला. तर तुमच्याकडे या जामाला म्हणजे आता बघा, आता हा जाम आहे हा पांढऱ्या कलरचा, त्याला तुमच्याकडे काय बोलतात? त्याच्यानंतर लाल कलरचा जाम आहे, तर या पुढच्या लाईव्ह मध्ये तुर्तास रजा घेऊ का तुमची? बोला. वैभव पाटील आलेले आहेत, नमस्कार दादा. ह्या शेकटाच्या शेंगा घेऊन वरनं आंबा बिंबा जो चेप आणि नाही, चिकू बिकू कोण खातो काय? गावचं आहे एकदम, टेन्शन नाही घ्यायचा. काजूच्या बिया बिया घेऊन. तर मंडळी धन्यवाद, बाय बाय, टाटा. तुर्तास तुमची रजा घेतो. खूप जण लाईव्हला येऊन गेले, असेच तुम्ही सगळेजण आपल्या सोबत येत राहा आणि आम्हाला नवीन नवीन व्हिडिओवरती प्रेम देत राहा. बाय बाय, टाटा. आंब्याचा बाटा, लवकर भेटा.